नमस्कार, सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण भन्नाट अशी गणपतीसाठी आणि नवरात्रीसाठी शॉपिंग करणार आहे तुमच्यासाठी मैत्रिणी. तुम्हाला आज पूर्ण जे कलेक्शन आणि सरस्वती टेक्सटाईल मध्ये सध्या भारी सेल चालू आहे मैत्रिणी. तुम्ही लवकरात लवकर येऊन या सेलचा फायदा करून घ्या आणि ही ऑफर लिमिटेड टाइम पर्यंत आहे. आणि तुम्हाला जर हा फायदा घ्यायचा आहे आणि तुम्हाला जर इथे यायचं आहे तर डोंबिवली ईस्टला पलावा सिटीच्या बाजूला वर्धमान टॉवरच्या अगदी समोरच असलेलं आपलं सरस्वती टेक्सटाईल मार्केट हे होलसेल गोडाऊन मार्केट आहे, जे की तुम्ही स्वतःचा बिझनेस पण करू शकता आणि तुम्ही स्वतःही देखील घरी वापरण्यासाठी या पार्टी वेअर ऑफिस वेअर साठी तुम्हाला जर साड्या पाहिजे असेल तर तुम्ही त्याही देखील घेऊ शकता कमी रेंजमध्ये. ऑफरचा फायदा फक्त लिमिटेड टाइम पर्यंत आहे. तर चला आता आपण कलेक्शन बघायला सुरुवात करणार आहोत. तर आजचं कलेक्शन बघा फॅन्सीमध्ये आहे. तुम्हाला देवाणघेवाण असो या तुम्हाला पार्टी वेअरसाठी जर साड्या पाहिजे असेल तर फक्त आणि फक्त सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये तुम्हाला या साड्या बघायला भेटणार आहे. बघू शकता साडी पूर्ण बघू शकता. साडीचा पदर जर बघितला तर पूर्ण फॅन्सी आणि टिकले आहे. आणि ह्या ज्या टिकली आहेत नॉर्मली नाही पडणाऱ्या नाहीयेत, म्हणजे आपण वॉशेबल करू शकतो. आणि पहिली वॉश ही तुम्हाला ड्रायक्लीनचीच असणार आहे, पण साडी हातात घेतल्यानंतरच कळते क्वालिटी आणि त्याची. तर बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना कलर्स बघा, भारी भारी कलर्स आहेत, 101 कलर्स आहेत. आणि हे कलर्स तुम्हाला फक्त आणि फक्त सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्येच बघायला भेटणार आहे. खूप भारी साड्यांचं कलेक्शन आहे बघा, एकदम ऑसम कलेक्शन आहे. तुम्हाला फक्त एकदा यायचं, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, स्क्रीनवर बघू शकता तुम्ही नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर फक्त तुम्हाला एकदा कॉन्टॅक्ट करायचं आहे आणि तुम्हाला आपल्या शॉपला व्हिजिट करायचं आहे. बघणार आहोत फॅन्सी मध्ये नवीन कलेक्शन, खूप सुंदर असं कलेक्शन आहे. बघू शकता लाल साडीचा कलर आहे आणि ह्याला पूर्ण अशी गोल्डनची तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं वर्क केलं आणि बारीक काम आहे, हँडलूम हँडवर्क केलेली साडी आहे मैत्रिणींनो. आणि ह्याचा पदर पण बघू शकता, खूप सुंदर असा पदर आहे, बघू शकता पदर तर बघा एकदम भारी पदर आहे असा. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला जर कलर्स पाहिजे ना, कलर्स पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि तुम्हाला अजून कलर्स व्हरायटी जर बघायची असेल तर नक्कीच आपल्या हक्काच्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटला तुम्हाला व्हिजिट करायची आहे. स्क्रीनवर नंबर तर दिलेलाच आहे. नंबर दिलेल्याचा फायदा म्हणजे एकच आहे, सध्या इथे ऑफर चालू आहे, इथे धमाका ऑफर सेल आहे, गणपती फेस्टिवल आहे, नवरात्री फेस्टिवल आहे, त्यासाठी फक्त आणि फक्त तुम्हाला ऑल ओव्हर मुंबईमध्ये कुठे ह्या साड्या एवढ्या किमतीत भेटणार नाही. ही साडी जी आता आहे ती 1060ची, जी फक्त आणि फक्त तुम्हाला 960 मध्ये भेटत आहे. कुठेही तुम्हाला एवढ्या रेंजमध्ये ही साडी भेटणार नाही. जे आपण दुसरं कलेक्शन बघणार आहोत, एकदम भारी आणि ऑसम कलेक्शन बघणार आहोत. फॅन्सी मध्ये सिल्कची साडी बघा, एकदम भारी, पूर्ण टिकल्याने भरलेली आहे. साडी ओपन करून तुम्हाला एकदा मी दाखवते, बघू शकता साडी. साडीचा पदर बघितला तर खूप सुंदर अशी बघा, पदरच बघा भारी वाटतो एकदम पदर, टिकल्यांचा आहे, पूर्ण पदर टिकल्याने भरलेला आहे. फॅन्सी बघितला बघितला आवडेल. आपले आता सणवार आहेत, जवळच आलेले आहेत, सणावारासाठी तुम्हाला नेसण्यासाठी खूप सुंदर सुंदर साड्या आहेत. त्याच्यामध्ये कलर्स बघा, 101 मोराच्या डिझाईन्स आहेत. पूर्ण साडीला पदराला ना अशी मोराची वर्क येणार आहे, पूर्ण टिकल्यांचं कलेक्शन आहे, याच्यामध्ये बारीक काम केलेलं आहे. आणि हे कलेक्शन तुम्हाला ऑल ओव्हर मुंबईमध्ये कुठेच बघायला भेटणार नाही, जे की फक्त आणि फक्त तुम्हाला सरस्वती टेक्सटाईल मार्केट जे की होलसेल गोडाऊन मार्केट आहे, इथे स्वस्तात आणि मस्त अशा साड्यांचं कलेक्शन फक्त तुम्हाला इथेच बघायला भेटणार आहे. सध्या आपल्या इकडे सेल चालू आहे, फेस्टिवल सेल चालू आहे, त्यामुळे फक्त ही जी आता सध्याची जी ऑफर आहे ही ऑफर फक्त तुम्हाला लिमिटेड टाइम पर्यंत आहे. 1800ची साडी फक्त तुम्हाला 1370 रुपयाला भेटते. कुठेही एवढ्या किमतीत तुम्हाला फरक भेटणार नाही, जे की फक्त इथे भेटते, कारण का इथे सेल चालू आहे. सेलचा फायदा तुम्ही सर्व आपल्या माता बहिणींनी नक्कीच घ्या. आणि आता पुढचं कलेक्शन जे दाखवणार आहे ना ते त्याच्यापेक्षाही देखील भारी आहे. कलेक्शन बघणार आहोत फॅन्सी मध्ये पार्टी वेअर साडी. बघू शकता पूर्ण बारीक काम केलेलं आहे आणि फॅन्सी साडीचा ब्लाउज आणि पूर्ण जाळीची साडी येणार आहे. साडी तर बघा एकदम भारी, एकदम नेसल्यानंतर आपल्याला एकदम कम्फर्टेबल चापून चोपून अशी बसेल अशी साडी आहे. मला साडीचा पदर आणि दाखवते, बघू शकता पूर्ण साडीचा पदर तर बघा एकदम भारी आहे. साडी नेसल्यानंतर पण बघू शकता पूर्ण साडीचा पदर बघा, पूर्ण फॅन्सी पदर येणार आहे. आणि ह्याच्यामध्ये कलर्स बघा, 101 कलर्स आहेत, जे की इंग्लिश कलर आहेत, जे नवीन मार्केटमध्ये कलर आहेत ना तेच कलर तुम्हाला इथे बघायला भेटणार आहेत. हे कलेक्शन आणि ही व्हरायटी तुम्हाला अदर कुठेही ऑल ओव्हर मुंबईमध्ये बघायला भेटणार नाही, फक्त आणि फक्त सरस्वती टेक्सटाइल मार्केटमध्ये हे तुम्हाला बघायला भेटणार आहे. आमचा पत्ता आहे सरस्वती टेक्सटाइल मार्केट, हे डोंबिवली ईस्टला पलावा सिटीच्या बाजूला अगदीच वर्धमान टॉवरच्या समोर असलेलं सरस्वती टेक्सटाइल मार्केट हे होलसेल गोडाऊन मार्केट आहे, जे की इथे सध्या आता तुमच्या महिलांसाठी फेस्टिवल धमाका सेल ऑफर चालू आहे. एवढ्या स्वस्त साड्या तुम्हाला फक्त इथेच भेटणार आहे. आता याच्यानंतर पुढची व्हरायटी दाखवणार आहे फॅन्सी मध्येच. आता पुढचं कलेक्शन दाखवणार आहे फॅन्सी मध्येच. बघू शकता फॅन्सी मध्ये कलेक्शन आहे साडीचं, बघू शकता साडीचा पदर आणि व्हरायटी बघा किती भारी वाटतं. पदर साडी नेसल्यानंतरच कळतं, पदर पूर्ण तुम्हाला भरलेला पदर येणार आहे, पूर्ण साईडला एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे. आणि फॅन्सी साडी फक्त तुम्हाला मार्केटमध्ये ही साडी आहे 2000च्या रेंजला, जी आमच्याकडे फक्त आणि फक्त 1700च्या रेंजला भेटणार आहे सरस्वती टेक्सटाइल मार्केटमध्ये. कारण का इथे चालू आहे सध्या फेस्टिवल धमाका ऑफर सेल चालू आहे. ह्या रेंजमध्ये तुम्हाला कुठेही साड्या भेटणार नाही, जे की फक्त सरस्वती टेक्सटाइल मार्केटमध्ये भेटणार आहे. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, फक्त नंबरवर कॉन्टॅक्ट करायचं आहे आणि तुम्हाला आमच्या शॉपला व्हिजिट करायचं आहे. तर आता आपण पुढचं कलेक्शन बघून घेणार आहे. पुढचं कलेक्शन आहे फॅन्सी मध्ये, बघू शकता साडी बघा पूर्ण एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे, बारीक काम केलेलं आहे, पूर्ण हा पदर तुम्हाला भरलेला येणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स बघा 101 कलर आहेत, जे की इंग्लिश कलर आहेत. फक्त ही ऑफर तुम्हाला लिमिटेड टायमिंग पर्यंत आहे, फेस्टिवल धमाका ऑफर. ही साडीची किंमत जर तुम्ही बाहेर जाता घ्यायला तर हजाराच्या रेंजला आहे, पण आपल्या सरस्वती टेक्सटाइल मार्केटमध्ये तुम्हाला ही साडी फक्त आणि फक्त 800च्या रेंजला भेटत आहे. कुठेही तुम्हाला मुंबईमध्ये भेटणार नाही, जे की फक्त सरस्वती टेक्सटाइल मार्केटमध्ये तुम्हाला ही ऑफर चालू आहे. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, नंबरवर फक्त एकदा कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या हक्काच्या शॉपला तुम्ही व्हिजिट करा. सेक्शन बघू शकता फॅन्सी मध्ये पार्टी वेअर साडी आहे, मस्तपैकी साडी आहे. आणि ही साडी तुम्हाला बाहेर मार्केटमध्ये 1500ला भेटणारी साडी फक्त आणि फक्त आपल्याकडे 1200च्या रेंजला साडी आहे. साडी तर बघा एकदम भारी आहे, पूर्ण टिकल्यानी भरलेली आहे. आणि हे टिकल्या आहेत ना, या निघणाऱ्या नाही आहेत, या आपल्या नॉर्मल टिकल्यांसारख्या नाही. ही फॅन्सी साडी ह्या रेंजमध्ये तुम्हाला कुठेही मुंबईमध्ये भेटणार नाही, जे की सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये आता जे फेस्टिवल धमाका सेल चालू आहे ना, त्याच्यासाठी ह्या साड्यांचा तुम्हाला कमी किमतीमध्ये भेटतंय. आणि ह्या साड्या नंतर जर घ्यायला आलात ना तर तुम्हाला ज्या रेंजमध्ये त्याच रेंजमध्ये तुम्हाला भेटणार आहे. आता याच्यामध्ये कलर्स बघा, 101 कलर्स आहेत मैत्रिणींनो. खूप सुंदर सुंदर असे कलर्स आहेत, जे की लाईट कलर आहेत आपल्या बहिणींसाठी. बघा, एक ग्रीन कलर आहे. हे तुम्हाला अजून कलर्स व्हरायटी जर तुम्हाला बघायची असेल तर फक्त आपल्या हक्काच्या शॉपला तुम्हाला व्हिजिट करावं लागणार. तुम्हाला असे इथे एवढे कलर बघायला भेटणार नाही, व्हिडिओ मोठा होऊन जाईल मैत्रिणींनो. फक्त व्हिडिओ छोटा करण्यासाठी आम्ही एवढे कलर दाखवतोय. तुम्ही आमच्या ऍड्रेसवर या, एकदा व्हिजिट करा तर तुम्हाला माहित पडेल इथे सेलचा जो फायदा आहे हा खास तुमच्यासाठी ठेवलेला आहे. फेस्टिवल धमाका जो आहे हा खास तुमच्यासाठी आणि ऑफरचा फायदा लवकरात लवकर घ्या. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा एकदा आणि व्हिजिट करा. गणपतीसाठी खास महिलांसाठी लक्ष्मीपतीच्या साड्या बघू शकता तुम्ही. हलक्या फुलक्या नेसल्यानंतर एकदम मस्त वाटेल. साडी नेसल्यानंतरच समजेल. भारी एकदम कलेक्शन आहे मैत्रिणींनो. हे कलेक्शन त्याचा पदर बघा, तुम्हाला साडी ओपनच करून दाखवतो. हे ब्लाऊज येणार आहे याचं, असं पूर्ण ब्लाऊज आहे बघू शकता. आणि ही साडी पूर्ण अशी प्रिंट मध्ये येणार आहे, पूर्ण अशी साडी ही येणार आहे. जशी प्रिंट आहे तशीच पूर्ण प्रिंट येणार आहे. बॉक्स पॅकिंग येणार आहे, विथ बॉक्स पॅकिंग. ह्याच्यामध्ये बघा डिझाईन्स, कलर्स तुम्हाला अजून भेटतील बघायला. फक्त तुम्हाला आपल्या हक्काच्या शॉपला एकदा येऊन आहे ना व्हिजिट करायची आहे. एकदा तुम्ही नक्कीच या शॉपला भेट द्या. अजून कलर्स व्हरायटी तुम्हाला बघायला भेटेल. फक्त शॉपला यायचं आहे. आपल्या शॉपचा ऍड्रेस आहे डोंबिवली ईस्ट, पलावा सिटीच्या बाजूला, वर्धमान टॉवरच्या अगदी समोर सरस्वती टेक्सटाईल मार्केट हे होलसेल गोडाऊन मार्केट आहे, जे की आता फेस्टिवल धमाका ऑफर आहे ना, ह्यासाठी हा सेल लावलेला आहे खास महिलांसाठी. तर तुम्ही लवकरात लवकर या आणि ह्याच रेंजमध्ये तुम्हाला भेटणार. जो रेंज बोलतो ना त्याच रेंजमध्ये तुम्हाला इथे भेटेल. फक्त एकदा येऊन व्हिजिट करा. आता आपण हाय रेंजच्या साड्या बघितल्या, आता त्याच्याहून एक लो रेंजची साडी दाखवते तुम्हाला. गणपतीसाठी खास स्पेशल लावलेली आहे. फक्त आणि फक्त 300 रुपयाला साडी आहे. साडीची प्रिंट बघा आणि कॉटन मध्ये येणार आहे. कपडा क्वालिटी एकदम चांगली आहे आणि नेसल्यानंतर आहे ना अंगाला एकदम चापून आणि चोपून नेसली जाईल. हे बघा, याच्यामध्ये कलर्स बघा, कलर्स व्हरायटी डिझाईन्स तुम्हाला अजून बघायला भेटेल. फक्त आपल्या शॉपला तुम्हाला एकदा ना व्हिजिट करायचंय. व्हिजिट करा, मग तुम्हाला या किमतीमध्ये जे आता सांगते 300 रुपयाच्या रेंजला, इथे 300 रुपये ही बाहेर साडी आहे ना तुम्हाला 500च्या रेंजला भेटते मैत्रिणी. फक्त इथे सेल चालू आहे त्यामुळे तुम्हाला इथे फक्त 300 रुपयाला भेटते. कुठेही साडी तुम्हाला एवढ्या रेंजमध्ये तुम्हाला भेटणार नाही. ज्या आता साड्यांचं कलेक्शन दाखवलं तुम्हाला आज, फॅन्सी साड्यांमध्ये हाय रेंज पासून ते लो रेंज पर्यंत मी तुम्हाला कलेक्शन दाखवलं. खूप सुंदर सुंदर अशा व्हरायटीचं कलेक्शन होतं. तुम्हाला आजची रील जर आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.